चला, दुपारची वेळ झाली आहे. <clears throat> फ्रीजमध्ये बघतच होते मी काय आहे काय नाही, तर मग नंतर माझ्या लक्षात आलं की आपण गवार उकडून ठेवलेली आहे, गवारीच्या शेंगा. <clears throat> आज मी तुमच्याबरोबर अगदी सोप्या पद्धतीने, अगदी कांदा टोमॅटो आपल्याला काहीच चिरायचं नाहीये, एकदम सोप्या पद्धतीने गवारीच्या शेंगांची भाजी कशी करायची ते पण चविष्ट, डब्याला पटकन होणारी, कधी घाई असेल तर पटकन होणारी ही रेसिपी आहे. तर गवारीच्या शेंगांची भाजी कशी करायची कुठल्याच प्रकारचे कुटाणे न करता शेअर करते तुमच्याबरोबर. चला, मस्तपैकी गवारीच्या शेंगांची भाजी करायची, कोरडी सुकी भाजी. त्याच्यासाठी ही गवार उकडून घेतली आहे. थोडंसं आपल्याला खोबरं लागणार आहे. दाण्याचं कूट शक्यतो मी वापरत नाही, कारण त्याच्यात खूप कोलेस्ट्रॉल असतं, म्हणून दाण्याचं कूट मी शक्यतो वापरत नाही. हे खोबरंसुद्धा आहे, हे डेसिकेटेड आणलेलं आहे. कढीपत्ता, कोथिंबीर, आलं, लसूण आणि हा जो आहे हा किचन किंग मसाला आहे आणि ही धणा पावडर आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, किचन किंग मसाला, धणा पावडर हे जे मसाले आहेत हे एकत्र करायचे. थोडीशी धणा पावडर, हे सॉरी किचन किंग मसाला, हे बघा. नंतर आपण याच्यामध्ये घालूया धणा पावडर. धणा पावडर घालून घेऊया. पहिले मी घेतला किचन किंग मसाला साधारणतः 1 चमचा, धणा पावडर 1 चमचा, डेसिकेटेड खोबरं 1 चमचा, ठेवणीतला काळा मसाला साधारणतः तुमच्या आवडीनुसार, तुमच्या चवीनुसार, लाल तिखट, या सगळ्याची पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. ती पेस्ट करून घेऊया. आणि याच्यामध्ये साधारणतः 1 चमचा आपल्याला साखर घालायची आहे. 1 चमचा साखर. आणि या सगळ्याची आपल्याला करून घ्यायची आहे पेस्ट. हे बघा, खूप जास्त पातळ नाही, थोडीशी घट्टसर अशी पेस्ट आपण याची करून घेऊया. हे बघा, हा सगळा मसाला ओला झाला पाहिजे. याची मी ही करून घेतली पेस्ट. आता फोडणी कशी करायची ते बघूया. अशा पद्धतीने ना तुम्ही नक्की भाजी करून बघा, खूप चविष्ट होते. मी साधारणतः तेलातल्या 2 पळ्या तेल घेतलेलं आहे. थोडी मोहरी, थोडे जिरे, याची छान फोडणी करून घ्यायची. याच्यामध्ये थोडासा घालायचा आपल्याला कढीपत्ता, त्याच्यातच थोडीशी कोथिंबीर.
हिंग, हिंग घातलाय मी याच्यात, हळद, अशी छान फोडणी करून घ्यायची. या फोडणीमध्ये हा जो मसाला आपण केलेला आहे ना, हा मसाला टाकायचा आणि तेल सुटेपर्यंत छान परतवायचं याला. हा मसाला याच्यात टाकला की तेल सुटेपर्यंत परतायचा छान. हे बघा, दिसायला कलरच इतका छान दिसतो त्याचा. हे बघा, बारीक गॅसवर तेल सुटेपर्यंत हा मसाला आपण याच्यामध्ये परतून घेऊया आणि मग मी बोलते तुमच्याशी परत. आता हा मसाला जो आहे हा थोडासा परतायला लागलाय. हा परतायला आल्यानंतर मग काय करायचं, हे बघा मस्त तेल सुटेपर्यंत आपला मसाला परतला गेलेला आहे. याच्यामध्ये <clears throat> हा लसूण आहे आणि हे आलं मी ठेचून घेतलंय, बारीक नाही केलेलं. एखादी लसूणाची पाकळी ठेचलेली याच्यामध्ये घालायची. थोडंसं आलं फोडणीत घालायचं. उरलेलं आलं आपण वरतून भाजीला लावणार आहोत. हे बघा, आता या उकडलेल्या सगळ्या शेंगा याच्यामध्ये घालायच्या आणि भाजी मस्तपैकी हलवायची. आता ही भाजी आहे ही मस्तपैकी आपण हलवून घेऊया. हे बघा, छान तो मसाला सगळा त्याला लागतो. हे बघा, मस्त भाजी हलवल्यानंतर हा उरलेला जो 2-3 पाकळ्या लसूण आहे ना ठेचलेला, हा असा कच्चा भाजीला लावायचा वरती आणि थोडासा आल्याचा तुकडा इथून टाकायचा वरती आणि वरतून लावायचा, म्हणजे भाजी हलवल्यानंतर. आता घालूया मीठ अंदाजाने. तुम्ही याच्यामध्ये गूळ पण घालू शकता, अगदी ऑप्शनल आहे. मी थोडीशी साखर घातली आहे, पण गूळ घातला तर छान लागते ही भाजी. ऑप्शनल आहे, तुम्हाला तुमची इच्छा असेल तर तुम्ही घाला, नसेल तर नाही घातला तरी सुद्धा चालतो. हे बघा, मग अशा भाजीला तुम्ही रस्सा पण धरू शकता, कारण आपण खोबरं वगैरे लावलंय त्याच्यामुळे रस्स्याला पण दाटसरपणा येतो. हे बघा, आता एक ह्या मसाल्यांचा स्वाद त्याच्यामध्ये लागण्यासाठी आपण काय करूया, भाजीला एक छान वाफ काढून घेऊया.
मस्तपैकी आपण वाफ काढूया भाजीला 5 मिनिटांसाठी. हे बघा, 5 मिनिटं झालेली आहेत, आपली भाजी छान वाफ आली आहे त्याला. हे बघा, मस्त वाफ आली आहे त्याला आणि किती छान झाली आहे भाजी, मस्त मऊ झाली आहे. शेंगा आधी उकडून घेतल्या की ज्या गवारीच्या शेंगा असतात काही काही वेळेस निब्बर असतात, पटकन शिजल्या जात नाही, म्हणून काय करायचं, एक तर आधी वाफ काढून घ्यायची, नाहीतर मग गवारीच्या शेंगा सरळ कुकरमध्ये भाताबरोबर उकडून घ्यायच्या. आता हे जी उरलेली कोथिंबीर आहे ही थोडीशी आपण याच्यावरती घालून घेऊया की आपली भाजी तयार. झटपट पटापट अगदी कुटाणा न होता होणारी गवारीच्या शेंगांच्या भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा. <clears throat> Recipe आवडली असेल तर मला कमेंट करून कळवा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशा नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि सगळेजण या, आपण सगळेजण भाजीची चव घेऊया. हे बघा, डब्याला जरी दिली <clears throat> तरी याच्यातनं कुठल्याच प्रकारचा रस गळणार नाहीये आणि ही भाजी खूप छान होते. तुम्हाला वाटलं की आज आमटी नाहीये, तुम्हाला रस्सा भाजी करायची, तर तुम्ही ह्या भाजीला थोडंसं पाणी टाकून रस्सा पण करू शकता. खोबरं टाकल्यामुळे आपल्या रस्स्याला घट्टपणा येतो, त्याच्यामुळे तुम्ही पाणी टाकून रस्सा भाजी पण याची करू शकता. चला तर मग भेटूया उद्याला. Bye bye.